आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर येथील कांद्याचे बाजारभाव वीस जून दोन हजार चोवीस रोजीची आवक चार हजार चारशे सहासष्ट पिशव्यांची. बाजारभाव सुपर निवडक काही गोळे कांदे तीन हजार दोनशे ते तीन हजार पाचशे एक रुपयापर्यंत निवडक काही गोळे कांदे विकले गेले. तर एक नंबर कांद्याला दोन हजार सातशे रुपयापासून तीन हजार रुपये प्रति क्विंटल असा बाजारभाव पाहायला मिळाला. दोन नंबरचे कांदे बावीसशे रुपयापासून सव्वीसशे रुपये प्रति क्विंटल, तीन नंबर पंधराशे ते दोन हजार रुपये, तर चार नंबरचे पाचशे ते हजार रुपये असा बाजारभाव संगमनेरमध्ये कांद्याला होता. टमॅटो मार्केट एक नंबर टमॅटोला सातशे ते अकराशे रुपये, दोन नंबर टमॅटो पाचशे ते सहाशे रुपये, तर तीन नंबर टमॅटो दोनशे ते तीनशे रुपये प्रति क्रेट असा बाजारभाव अकराशे रुपयापर्यंत जास्तीत जास्त प्रति क्रेट टमॅटोला होता व आवक नऊ हजार नऊशे क्रेटची होती. धन्यवाद. व्हिडिओ शेअर लाईक नक्कीच करा.